मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
नीड आणि Want. मला ती बाहुली दे ना, नात हट्ट करत होती. तुझ्याकडे आधीच चार बाहुल्या आहेत आणि परत ही पाचवी कशाला? मी नातीला बाहुली खरेदी करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होते. उगीचच मला माझ्या मुलांचं माझं बालपण आठवलं. एखादी बाहुली वर्षानुवर्ष घेऊन खेळत होतो आम्ही. मला ही बाहुली आवडली म्हणून हवी असं नातीचं टोमणं होतं. असं मात्र आम्ही कधीच करू शकलो नव्हतो. तुम्ही म्हणाल, काय आज जुन्या लोकांच्यासारखं आमच्या वेळी असं नव्हतं, तमचं नव्हतं, असं सुरू केलं. खरंय तुमचं. ही तफावत जाणवते आणि नकळत तुलना सुरू होते. आताची पिढी सुबत्तेत वाढते, हौस मौज करू शकते, त्यामुळे बाजारपेठा फुलतात, खरेदी विक्री व्यापार उद्योग वाढतात, बाजारात पैसा खेळतो आणि उद्योग करणाऱ्यांच्या हातात पैसा येतो. या आलेल्या पैशामुळेच ही सुबत्ता आता दिसतेय. तसं पाहिलं तर काहीच चुकीचं नाही. सुखात आरामात जगण्याचा हक्क प्रत्येकाला आहे. आपापल्या कुवतीप्रमाणे प्रत्येकजण तो मिळवतो. तरी पण तरी पण कुठेतरी नीड म्हणजे गरज आणि Want म्हणजे हवं असणं याचा विचार व्हायला हवा. शेजारच्यांनी गाडी घेतली, मी पण घेणार. अरे मला घ्यायला जर कंपनीची गाडी कोपऱ्यावर येतेय तर खरंच मी गाडी घ्यायची गरज आहे का? की केवळ दारात गाडी हवी म्हणून मी घेणार आहे? हा विचार आपण कधी करणार? आपले पूर्वज जेवढी गरज आहे तेवढ्याच गरजा भागवत होते. हो, भागवतच होते. घरातले रोजचे दोन कपडे आणि एक बाहेर जाण्याचा जोड, इतकेच कपडे असायचे. डोक्यावर छप्पर आहे, ऊन पाऊस वाऱ्यापासून संरक्षण होतंय ना, घर आहे ना पुरेसं, ही सवय होती. पण आता स्वतःला पुढे मुलामुलींसाठी पण घर घेऊन ठेवणं सुरू असतं, खरं की नाही? यातून काय होतं? आपण निसर्गाला ओरबाडतोय. आपल्या गरजा वाढल्या नव्हे, आपण वाढवल्या. आणि जमीन, पाणी, हवा या सगळ्यांना आपण दावणीला बांधलं. जास्त पीक हवंय, घाल बेसुमार खत. यातून जमीन चक्क नापीक झाली.
एकेकाला कपाटभर कपडे. पण कापड उद्योग किती पाण्याचं प्रदूषण करतो. तेच पाणी जमीन खराब करतं. याच खराब जमिनीतलं पीक आपण खातो. पुन्हा चक्र पूर्ण. एकेका घरात चार चार पाच पाच गाड्या. हवेचं प्रदूषण, इंधनाचा बेसुमार वापर, त्यासाठी जमिनीखालच्या इंधनाच्या साठ्यांचा बेसुमार उपसा. मंडळी, कुठं चाललो होत आपण? पूर्वीच्या लोकांनी गरजा कमी ठेवल्या म्हणूनच आपण शुद्ध पाणी, शुद्ध हवा, सुपीक जमिनी उपभोगल्या. पण आता पुढच्या पिढीसाठी आपण काय ठेवून जातो आहोत याच्यासाठी कधी मागे वळून पाहिलं? नमस्कार मंडळी, मनमोर कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतोय हे तुमच्या प्रतिक्रिया आणि कॉमेंट्सवरनं मला कळतंय. धन्यवाद. मनमोर कार्यक्रम तुम्ही सबस्क्राईब केला तर बाकीचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हा मनमोरचा कार्यक्रम तुम्ही पाहालच, पण तुमच्या मित्रमैत्रिणींनाही पाठवा, त्यांनाही हे माझे विचार नक्की आवडतील याची मला खात्री आहे. धन्यवाद मंडळी. नक्की सबस्क्राईब करा मनमोर चॅनल डॉक्टर वीणा पवार.